ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली दहिवडीत मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. यानिमित्त विविध उपक्रमांचंही आयोजन. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यात आज दिवसभर वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. याच पार्श्वभूमीवर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली दहिवडीमध्ये महारक्तदान आणि वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दहिवडी नगरपंचायत परिसरात सकाळपासून रक्तदान सुरू होतं. यामध्ये तरुणांचा अभूतपूर्व उत्साह दिसत होता. दहिवडी येथील विठोबाचा माळ परिसरातही मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. याशिवाय जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आलं. यावेळी नगराध्यक्षा नीलम जाधव, नगरसेविका सुरेखा पखाले, दहिवडी मंडळ अध्यक्ष गणेश सत्रे, सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, संजय गांधी, नगरसेवक रुपेश मोरे, नगरसेवक महेश जाधव, धनाजी जाधव, बाळासाहेब सावंत, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी संदीप घारगे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पोषण आहारामध्ये केळीचे वाटप आज अ, करण्यात येत आहे. अ, हे पूर्णपणे उपक्रम माननीय नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली अ, राबवत आहे. आणि
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.